जालना शहरात रात्रीपासून मुसळधार पाऊस. श्रीकृपा रेसिडेन्सीच्या पन्नास घरांमध्ये घुसले पाणी. रस्त्यावर गुडघाभर पाणी असल्याचं चित्र. घरामध्ये पाणी घुसल्यानं धान्यासह साहित्यांचं नुकसान. आज दिनांक अठरा रोजी सोमवारी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत असून शहरातील श्रीकृपा रेसिडेन्सीमधील तब्बल पन्नास घरांमध्ये पाणी शिरले. रात्री दोन वाजल्यापासून शहरात जोरदार पाऊस पडत असून शहरातल्या काही भागात अतिवृष्टी झाली आहे. कोठारी नगर येथील रस्त्यावर गुडघाभर पाणी असून घरासह धान्यासह साहित्यांचं नुकसान झालं आहे. पावसाच्या पाण्यामुळे अनेक घरातील अन्नधान्याचं मोठं नुकसान झालंय. नागरिकांनी कष्टानं साठवून ठेवलेलं धान्य वाया गेल्यानं महिलांमध्ये संताप व्यक्त होतोय. दुसरं म्हणजे अनेक घरांमध्ये वयोवृद्ध व रुग्ण असल्यानं परिस्थिती अधिक गंभीर झाली. संपूर्ण रात्रभर पाण्यानं घेतल्यामुळं या कुटुंबांना जागूनच काढावी लागली. औषधोपचार व वैद्यकीय सेवांची अडचण निर्माण झाल्यानं त्यांचा हाल झाले. महत्त्वाचा धोका म्हणजे पाण्यात विद्युत पुरवठा संचारित झाल्यानं उपकरणांमध्ये बिघाड होण्याचा धोका निर्माण झाला. काही घरामध्ये फ्रीज, टीव्ही, फॅन यांसारखी उपकरणे शॉर्ट सर्किटमुळे बंद पडली. या घटनेमुळे श्रीकृपा रेसिडेन्सी परिसरातील नागरिकांनी प्रशासनाकडे उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांनी महापालिका प्रशासनाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केलाय, मात्र अद्याप कोणीही या ठिकाणी येऊन पाहणी केली नाहीये. त्यामुळे काही जीवितहानी झाल्यास जालना महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहील असं नागरिकांनी म्हटलंय.
थांबा थांबा, तिथंच थांबा आता.
कर देंगा. हो, या सर जरा आतमध्ये.
मी
हा. पेशंट माणसाचा फोटो घ्या सर.
निकाल दिया, निकाल दिया, सब निकाल दिया, सब निकाल दिया.
निकाल लिया इन्वर्टर.
बहुत अच्छा करेगा. पूरा वायर पानी में.
जवळजवळ इथं पन्नास लोकांच्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरलेलं आहे आणि मागच्या दोन दिवसापासून संततधार पाण्याची पाण्याची धार चालू आहे आणि या पाण्यामुळं सगळ्या लोकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. त्याच्यामुळं काही काही लोकांच्या घरामध्ये विद्युत विद्युत प्रवाह सुद्धा हे झालेला आहे. विद्युत प्रवाह पाण्या पाण्यामध्ये शिरल्यामुळं त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. अशा पद्धतीचं इथं फार म्हणजे अं, लोकांचे हाल होत आहेत.
काय नाव तुमचं?
मी राजेंद्र हरिहर शहाणे, कोठारी नगर, जालना.
आमचे गव्हाचे धान्याचे सगळे थैले भिजून गेले, सगळं धान्य खराब झालं आमचं. आमचे जे पलंग आहे ते प्लायवूडचे सगळे भिजले, सगळे ते पलंगाच्या लेवलच्या वर पाणी आलेलं आहे. दीड फूट दोन फूट पाणी घरामध्ये शिरलेलं आहे आणि भरपूर नुकसान झालेलं आहे आमचं. हा, आमचं जे फिक्स फर्निचर आहे सगळं पाण्यात गेलेलं आहे. आता पुढे काहीच उपयोगाचं नाहीये ते.
काय नाव तुमचं?
मी संजय हरिहर शहाणे.
झालेलं आहे तुमचं.
सर, माझ्या इथं माझं एक पेशंट आहे सर. त्या रात्र दीड वाजल्यापासून सर घरात पाणी शिरलेले आहे सर. आज त्या आज प्रशासनाने यांची आज नगरपालिका महानगरपालिका झालेली आहे सर, तरी आज काही इथं नियोजन नाही आहे सर. आज इथं दहा वेळेस फोन फोन लावून कोणी समजा येत येत का नसेल सर, तर महानगरीला असून काय फायदा आहे का सर? आज फक्त किमता किमती वाढून, जमिनीच्या किमती वाढून आज एवढं हे करत असेल तर आज गरीब का माणसाची आज सुविधा पण तशी पण पाहिजे सर. आज ह्या लोकांनी जे काही केलेले आज एवढं हे लेआउट वगैरे हे केलेले हे गैर गैरकानूनी आहे सर. तर आज याला कोणी पाहणार आहे का सर? आज प्रशासन कशाला म्हणतात आपण आणि सरकार आपण हा शब्द कशाला दिलेला आहे? सरकार असेल, नेता असेल, पण सर आज काहीतरी करायला पाहिजे ही अशी आमची अपेक्षा आहे सर. आज आम्ही गोरगरीब, आज आज आमचे तर दोन दोन पेशंट असून सर आज पॅरालिसिस झालेले वडिलाला, आज त्यांना आज लघवी लघवी करायला जागा नाहीये सर. तर आज प्रशासन झोपलेलं आहे का सर? इथं आमचं हेच म्हणणं आहे का कृपया करून प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि काही ना काही ना करून कमी कमी गोर गोरगरिबांना जे काही असेल ते ते थोडी सुविधा करावी सर.
काय नाव तुमचं?
सर, माझं नाव निलेश भगवानदास बगडिया.
ठीक.